आजकाल आपल्या आजूबाजूला अशा घटना घडतात की ज्या ऐकून अनेक वेळा आपल्यालाही धडकी भरते. अशीच एक घटना उत्तर प्रदेशमध्ये घडली. दिनांक 29 एप्रिल 2025, वेळ दुपारची आणि उत्तर प्रदेशातील आंबेडकर नगरातील बासखरी भागात एक मंदिर. एका माणसानं पोलिसांच्या हेल्पलाईन क्रमांक 112वर फोन करून माहिती दिली की काही लोकांनी त्याच्या पत्नीचं मंदिराबाहेरून अपहरण केलं आहे. त्याचं आजच लग्न झालं होतं आणि तो त्याच्या वधूसोबत 7 फेरे घेतल्यानंतर बाहेर आला तेव्हा काही लोकांनी त्याच्या पत्नीचं अपहरण केलं. दिवसाढवळ्या एका वधूचं अपहरण झाल्याची बातमी समजल्यानंतर पोलीस विभागात खळबळ उडाली. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात विशेष खास. तर नेमकी घटना काय आहे ती सविस्तर जाणून घेऊया. जिल्ह्यात तात्काळ नाकाबंदी करण्यात आली. बाहेर पडण्याचे सर्व मार्ग बंद केले गेले आणि तपासणी सुरू झाली. काही कठोर प्रयत्नानंतर अपहरण केलेली वधू तिचं अपहरण करणाऱ्या लोकांसोबत पैसे वाटताना पकडली जाते. पोलीस चौकशी दरम्यान वधूबद्दलचं सत्य उघड झाल्यानंतर तिचा वर आणि पोलीस अधिकारी आश्चर्यचकित होतात. खरं तर ज्या वधूच्या अपहरणाची तक्रार पोलिसांकडे करण्यात आली होती ती सामान्य वधू नव्हती, तर लग्नाच्या नावाखाली लोकांना लुटणारी डकेती वधू होती. गुलशाना रियाज खान नावाची ही वधू गुजरातमध्ये काजल, हरियाणात सीमा, बिहारमध्ये नेहा आणि उत्तर प्रदेशात स्वीटी बनली. वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी तिनं 12 लग्न केली. त्यांच्या टोळीत पुरुष आणि महिला दोघंही आहेत. प्रत्येकाचं कामही विभागलं गेलेलं आहे. ही टोळी प्रथम अशा गरीब कुटुंबाचा शोध घेत असे जे लग्नासाठी वधू शोधत असत, परंतु कोणत्याही मुलीला त्यांचा मुलगा आवडला नाही. अशा घराची माहिती मिळाल्यानंतर टोळीतील काही सदस्य ओळखीचे लोक शोधून कुटुंबाला भेटायचे आणि त्यांना गुलशानाचा फोटो दाखवायचे आणि लग्नाबद्दल बोलत असत. टोळीतील काही महिला वधूची आई बनायच्या आणि काही तिची बहीण बनायच्या. प्रकरण अंतिम झाल्यानंतर लग्नाच्या व्यवस्थेसाठी मुलाच्या कुटुंबाकडून काही रक्कम मागितली जायची. यानंतर लग्नाची तारीख निश्चित केली जायची आणि 7 फेरे घेतल्यानंतर टोळीतील काही लोक वधूला दुचाकीवरून पळवून नेण्याचं खोटं नाटक करायचे आणि तिथून पळून जायचे. वराला काही समजेपर्यंत हे लोक भूमिगत व्हायचे. यानंतर एका नवीन वराला नवीन नाव आणि नवीन ओळख देऊन बळी पाडायचे. तिच्या दुष्कृत्यामुळे तिला डाकू दुल्हन असं नाव देण्यात आलं. गुलशाना आणि तिच्या टोळीनं अनेक राज्यांमध्ये लग्नाचं जाळं पसरवलं. वरांना अडकवण्यासाठी या लोकांनी मॅट्रिमोनियल साईट्स आणि सोशल मीडियाचाही वापर केला. गुलशाना वराच्या कुटुंबाचा विश्वास जिंकण्यात पटाईत होती. पोलीस चौकशीत असंही उघड झालं की गुलशाना विवाहित आहे आणि तिचा खरा नवरा रियाज खान आहे. उत्तर प्रदेशातील जौनपूर येथील रहिवासी रियाज खान हा व्यवसायानं शिंपी आहे, पण त्याला गुलशानाच्या फसवणुकीबद्दल सर्व काही माहीत होतं. परंतु त्यानं तोंड बंद ठेवण्याच्या बदल्यात प्रत्येक बनावट लग्नात लुटलेल्या पैशावर 5% कमिशन आकारलं. हरियाणातील रोहतक येथील रहिवासी सोनूला 80,000 रुपयांना फसवल्यानंतर पोलिसांनी टोळीवर पकड अधिक कडक केली. लग्नानंतर वधूचं अपहरण झाल्यानंतर सोनूनं आपत्कालीन हेल्पलाईन क्रमांक 112वर कॉल केला आणि UP पोलिसांना या प्रकरणाची माहिती दिली. आंबेडकर नगर पोलिसांनी तातडीनं कारवाई करत संपूर्ण टोळीला पैसे वाटून घेताना पकडलं. अटक करण्यात आलेल्यांमध्ये मोहनलाल, रतनकुमार सरोज, रंजन उर्फ आशू गौतम, मंजू माळी, राहुल राज, सन्नो उर्फ सुनीता, पूनम आणि रुखसार यांचा समावेश आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून 72,000 रुपये रोख, एक मोटरसायकल, 11 मोबाईल फोन, एक सोन्याचं मंगळसूत्र आणि 3 बनावट आधार कार्ड जप्त केले. टोळीतील महिला बनावट कागदपत्र तयार करायच्या आणि पुरुष वधूला पळून जाण्यासाठी मदत करायचे. तर अशी ही बातमी उत्तर प्रदेशमधून समोर आलेली.